लाल मुंगी आणि काळी मुंगी. एक दिवस एक छोटा चिंटू बागेमध्ये खेळत होता. चिंटू सर्व लहान प्राण्यांच्या खोड्या काढायचा. खेळता खेळता तो एका झाडाखाली बसला. त्याला माहीतच नव्हतं तिथे लाल मुंग्यांचं घर होतं. अचानक चिंटूच्या पायावर काहीतरी चालायला लागलं आणि लगेचच लाल मुंगीने त्याचा चावा घेतला. चिंटू जोरात ओरडला.
आ, दुखायला लागलंय, मुंगी चावली.
आई धावत आली. तिने त्याला समजावलं, चिंटू, ही लाल मुंगी आहे, ती काम करत असते. आपण जर तिच्या मार्गात गेलो तर ती आपल्याला चावते. थोड्याच वेळात एक काळी मुंगी हातावरून चालून गेली, पण काळ्या मुंगीने काहीच केलं नाही. चिंटूने हसून पाहिलं आणि आईने सांगितलं, काळी मुंगी ही शांत असते, ती आपल्याला त्रास देत नाही. चिंटूने त्या दिवसापासून धडा घेतला, आपण सगळ्या लहान प्राण्यांचा आदर करायला हवा, त्यांना त्रास देता कामा नये.
Like, share and subscribe.